श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या gurumauli चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. श्रीपाद वल्लभ म्हणतात, काही लोक जाणून बुजून पापकर्म करून पापफले भोगतात, तर काही संकल्पपूर्वक पुण्यकर्म करून पुण्यफळ मिळवतात. कुठल्याही प्रकारची कामना न ठेवता पुण्यकर्म करणाऱ्याला अकर्मी म्हणतात. त्याचे वेगळेच फळ असते व ते भगवंताच्या हाती असते. प्रत्येक माणसाला त्याच्या पुण्याईमुळे दीर्घायुष्य, ऐश्वर्य, सौंदर्य, प्रसिद्धी वगैरे मिळत असते. पापांमुळे अल्पायुष्य, दारिद्र्य, कुरूपता, कुख्याती वगैरे प्राप्त होत असते. मानवाला दारिद्र्यापासून अथवा पापकर्मापासून मुक्तता मिळवण्यासाठी त्याचे काया, वाचा, मन शुद्ध असायला पाहिजे. मनात दुष्टभाव परंतु वाणी मात्र मधुर असे नसू नये. आपल्या वाणीप्रमाणेच आपले आचरणसुद्धा पवित्र असावे. काया, वाचा व मन हे तिन्ही अतिशय पवित्र असणे यालाच त्रिकरण शुद्धी असे म्हणतात. ज्या भक्तांच्या जन्मपत्रिकेत सत्तावीस नक्षत्रात संचार करणाऱ्या नवग्रहांमुळे जी संकटे येतात ती नाहीशी करण्यासाठी त्यांनी मंडलदीक्षा करावी. एक मंडल म्हणजे चाळीस दिवस श्रीपादांची अर्चना करणे किंवा त्यांच्या दिव्यचरित्राचे पारायण करणे. त्यामुळे भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. गुरु सानिध्यात असणाऱ्या शिष्याची पत्रिका कितीही वाईट असू द्या, जर शिष्याने गुरुसेवा ही ईश्वरसेवा समजून केली तर गुरूंचे त्याच्या पत्रिकेवर नियंत्रण राहते. सामान्य मनुष्य किंवा ज्योतिषी यात बदल करू शकत नाही. जसे ड्रायव्हरला गाडी कुठेही थांबवता येते, कारण ब्रेकवर त्याचे नियंत्रण असते, पण प्रवाशांचे ते नसते. तसेच या शक्तीचे आहे. म्हणून गुरूंचा अधिकार आणि आधार ईश्वरापेक्षा मोठा असतो. शिष्याने गुरूंना केव्हाही कुठूनही हाक मारली तरी गुरु त्यांच्या मदतीला धावून जाणारच, पण त्याच्या हाकेत ती श्रद्धा, ती आतुरता असली पाहिजे. पत्रिकेत अनिष्टकाल असे जरी दाखविले असेल तरी गुरुदेव त्यांच्या शिष्याला घोर असा मानसिक त्रास, घोर अपमान पचवण्याचे सामर्थ्य प्रदान करतात. घोर कष्टातून बाहेर काढून त्यांचा कर्मक्षय करून त्यांना पुनर्जीवन देतात. दररोज सकाळी संध्याकाळी श्री दत्तांचे नामस्मरण ऐकल्याने सुख व शांती मिळते व मन प्रसन्न राहते. घरात येणाऱ्या कष्टापासून मुक्ती मिळते.
भक्त कुठल्याही कुळातला असला, कुठल्याही परिस्थितीत असला तरी दत्तप्रभूंच्या अनुग्रहाने त्याला सुखमय आरोग्य, जीवन व ऐश्वर प्राप्त होते. जन्मांतरीचे कर्मबंध मुलासकट काढून टाकतात. उन्नत स्थिती प्राप्त करून देते. ही श्रीपादांची सहज लीला आहे. श्रीपाद शंकर भटास म्हणाले, भक्त जेव्हा मला नैवेद्य दाखवतात तेव्हा मी तो सूक्ष्म किरणांनी स्वीकारत असतो. श्रीपाद रक्षा व शिक्षा दोन्ही करीत असतात. निश्चल भक्तीने त्यांची आराधना करणाऱ्यांवर ते नेहमी प्र प्रसन्न राहतात. पण देवभक्तांची निंदा करणाऱ्याला किंवा आस्तिक लोकांना त्रास देणाऱ्यांना ते शिक्षाही देतात. शिक्षा अनुभवल्यानंतर ते लोक हळूहळू श्रीपादांचे भक्त बनतात. तुम्ही श्रीपादांचे नामपारायण करीत राहिल्यावर त्यांची कृपादृष्टी आपल्यावर सदैव राहते. तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्ममार्गाचा, कर्ममार्गाचा बोध करतो. तुम्ही पतित होऊ नये म्हणून मी सदैव तुमचे रक्षण करतो. प्रत्येक मानवाच्या देहात एक पाप पुरुष आणि एक पुण्यपुरुष असतो. त्यांचे ज्यावेळी विभाजन होऊन पापपुरुष निघून जातात तेव्हा तीच मुक्तीची अवस्था असते. बाळ, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.